नमस्कार, Akshadas Recipe तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज कुठलाही रेसिपी व्हिडिओ नाही आहे, तर टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर आज एक खास अशी अनाउन्समेंट करणार आहे. जवळपास पाच ते सहा वर्ष झाली आपण या चॅनलच्या माध्यमाद्वारे एकमेकांशी जोडले गेलो आहोत. तर बऱ्याचदा ज्या काही आपण पाच सहा वर्षामध्ये रेसिपी पोस्ट केल्या, महाराष्ट्रीयन असतील, नॉन महाराष्ट्रीयन असतील, रोजच्या थाळी रेसिपी असतील, तर त्याला तुमचा खूप छान असा प्रतिसाद मिळतोय. रेसिपी तर तुम्ही बघताच, पण रेसिपी बरोबर तुम्ही ज्या काही कमेंट्स करता त्या कमेंट्सद्वारे तुमची विचारपूस असेल किंवा काही रेसिपीबाबत सजेशन्स असतील तर त्या मला त्या कमेंटमधून समजतात. आणि स्पेशली त्यामध्ये आपण कुठलं साहित्य वापरलंय किंवा रोजच्या पदार्थामध्ये मी कुठला मसाला वापरते त्याबद्दल खूप जास्ती विचारणा होते. स्पेशली मी जेवणामध्ये जो मसाला वापरते त्या बाबतीत खूप जास्त विचारणा झाली होती की जो मी मसाला वापरते तो मसाला त्यांच्यापर्यंत पोहोचू शकेल का. तर याच मागणीची दखल घेऊन घरगुती पद्धतीने केलेला मी इथे कांदा लसूण मसाला तुमच्यासाठी अवेलेबल करून देत आहे. अगदी पूर्ण स्वच्छतेची काळजी घेऊन हा मसाला बनवलाय. अगदी घरगुती पद्धतीने केलेला हा कांदा लसूण मसाला, यामध्ये कुठल्याही प्रकारचे आर्टिफिशियल कलर वापरलेले नाहीये, प्रिझर्वेटिव्ह वापरलेले नाहीये, शिवाय यामध्ये कुठलंही हार्मफुल केमिकल नाहीये. सात ते आठ महिने आरामात तुम्ही हा फ्रीजच्या बाहेर ठेवून वापरू शकता, अजिबात याला काही होत नाही. हा मसाला एकदा वापरून बघा, याचा रंग आणि चव दोन्ही अप्रतिम असा आहे. हा मसाला तुम्ही मागवून बघा, माझ्या हातची चव तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. याची चव आणि रंग दोन्ही अप्रतिम असा आहे.
रोजच्या जेवणामध्ये मी हाच कांदा लसूण मसाला वापरते. इथे आपण पाहू शकताय या आमटीला खूप सुंदर असा कलर आलेला आहे. हा मसाला तुम्ही व्हेजमध्ये, नॉनव्हेजमध्ये वापरू शकता, अप्रतिम अशी चव येते. इथे पाहताय तुम्ही साधी सिंपल मी इथे वांग्याची आमटी केली आहे. यामध्ये कुठलाही जास्त मसाला किंवा कुठलंही वाटण न वापरता फक्त कांदा लसूण मसाला वापरलात तरी देखील भाजीला आणि आमटीला मस्त अशी टेस्ट येते. या कांदा लसूण मसाल्यामध्ये अत्यंत उत्तम दर्जाचे असे पंचवीस प्रकारचे मसाले वापरलेले आहेत. बऱ्याचदा कुठलीही भाजी किंवा आमटी बनवत असताना कांदा लसूण मसाला घातल्यानंतर त्यामध्ये त्याला कलर येण्यासाठी आपण वरून लाल तिखट पावडर घालतो किंवा एक्स्ट्रा फूड कलर घालावा लागतो. पण या कांदा लसूण मसाल्यामुळे आपल्याला वरून कुठलाही कलर किंवा लाल तिखट घालावं लागणार नाही.
हे जर तुम्हाला मागवायचं असेल तर खाली मी एक नंबर दिलाय, त्याच्यावरती WhatsApp करून तुम्ही तो मागवू शकता. WhatsAppवरती याचे पूर्ण डिटेल्स तुम्हाला मिळतील. अर्धा किलो आणि एक किलोचे असे दोन पॅकेजेस आहेत. तुम्हाला जो हवा असेल तो तुम्ही WhatsAppवरून मागवू शकता. मला खात्री आहे हा मसाला तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.